माढ्यात जानकरांनी पवारांच्या हातावर तुरी दिली. माढ्यात पवारांना उमेदवार सापडत नाही. माढ्यात भाजपची सीट निघणार का, अशा अनेक चर्चा सुरू असताना पवारांनी डाव टाकला आणि थेट धैर्यशील मोहिते पाटलांना मैदानात उतरवत पवारांनी भाजपला धक्काच दिला. मोहिते पाटील घराणं म्हणजे पवारांचे जुने स्नेही. दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेचा लाभ मिळवण्यासाठी त्यांनी भाजपची वाट धरली. पाच वर्षात बरीच धडपड करत मोहिते पाटलांनी सत्तेचा लाभ मिळवला, पण सत्तेच्या मुख्य वर्तुळात त्यांना काही जाता आलं नाही. त्यामुळे अस्वस्थ असलेल्या मोहिते पाटील कुटुंबियांनी आता राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. पवारांनीही त्यांना जवळ केलं आणि थेट लोकसभेच्या मैदानातच उतरवलं आणि इथंच मोहिते पाटलांनी पहिला टप्पा जिंकला. पण माढा मतदारसंघातील सर्वच विद्यमान आमदार हे युतीसोबत असल्याने सुरुवातीला मोहिते पाटलांना माढा जड जाईल असं म्हटलं जात होतं. त्यामुळे माढ्यातील समीकरणं जुळवून आणून निवडणुकीत आघाडी घेणं हा मोहिते पाटलांसाठी दुसरा महत्त्वाचा टप्पा होता. तोच टप्पा आता मोहिते पाटलांनी पार केल्यानं माढ्यातील लढाई ही रंगतदार अवस्थेत आली आहे. सुरुवातीला भाजपसाठी एकतर्फी वाटणारी ही निवडणूक आता मोहिते पाटलांनी दुरंगी केली आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी माढा ओढत आणला आहे असंच आता म्हणावं लागेल. तर याच पार्श्वभूमीवर पाहुयात मोहिते पाटलांसोबत उघड उघड आणि छुप्या पद्धतीनं कोण कोण आहे ते. माढा लोकसभा मतदारसंघात सांगोला, माळशिरस, फलटण, मानखटाव, माढा आणि करमाळा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघात सांगोला मतदारसंघातून मोहिते पाटलांना शेकापची मोठी मदत होणार आहे. दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी या मतदारसंघातून मोहिते पाटलांना लीड मिळवून देण्यासाठी पवारांना शब्दही दिलाय. तर अकलूज माळशिरस हा तर मोहिते पाटलांचा घरचा मतदारसंघ आहे. इथूनच मोहिते पाटलांनी गत लोकसभेला भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिलेल्या एक लाख लीडची राज्यात चर्चा झाली होती. याशिवाय माळशिरसचे भाजपचे बडे नेते असलेले उत्तमराव जानकर यांनीही शरद पवारांच्या पक्षात आता प्रवेश केलाय. लोकसभा मोहिते पाटलांना आणि विधानसभा आम्हाला अशी चर्चा झाल्याचं जानकरांनी सांगितले. जानकरांची या मतदारसंघात तीस ते चाळीस हजार मतं असल्याचा दावा केला जातो. करमाळ्यामध्ये माजी आमदार नारायण आबा पाटील यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पाटील दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात शिवसेनेचे करमाळ्याचे आमदार होते. त्यांच्यासोबत जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही आता तुतारी हाती घेतली आहे. त्यामुळे मोहिते पाटलांची ताकद आता जास्त वाढली आहे आणि मोहिते पाटलांना करमाळ्यातून लीड देण्याची जबाबदारी आता नारायण पाटलांनी उचलली आहे. माढ्यात मोहिते पाटलांसोबत दुसरा मोठा चेहरा नाहीये, मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दुसऱ्या स्तरातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सगळेच मोहिते पाटलांसोबत आहेत. याशिवाय शिवसेनेच्या संजय कोकाटे यांनीही आता नुकताच पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. फलटण या मतदारसंघातून उघड उघड नसली तरीही रामराजे नाईक निंबाळकरांची छुपी ताकद ही मोहिते पाटलांसोबत आहे. रामराजेंचा भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना विरोध आहे.
राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे आणि अजित पवार यांनी त्यांची समजूत काढली, पण त्यांना फारसं यश आलं नाही. रामराजेंनी राष्ट्रवादी सोडली नसली तरी ते रणजितसिंहांच्या प्रचारात दिसत नाहीत. त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे इथले स्थानिक आमदार दीपक चव्हाण हे मोहिते पाटलांसाठी छुपी ताकद गोळा करतायत. त्यामुळे फलटणमधून मोहिते पाटलांसाठी रामराजे नाईक निंबाळकर फॅक्टर मोठी भूमिका बजावताना दिसून येत आहेत. मानखटावमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख शेखर गोरे तसंच काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख आता मैदानात उतरलेत. याशिवाय अभयसिंह जगताप यांनीही आता मतदारसंघात पायाला भिंगरी लावून प्रचार करायला सुरुवात केली आहे. अभयसिंह जगताप हे सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील म्हसवडचे रहिवासी आहेत. संगणक अभियंता असलेल्या जगताप यांची पुण्यात कंपनी आहे. शरद पवार यांच्या गटात ते मागच्या पाच ते सहा वर्षांपासून सक्रियपणे काम करतायत. याशिवाय जगताप यांचं माण तालुक्यात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठं काम आहे. तर जगताप यांनी माढा लोकसभा मतदारसंघात आता दौरे सुद्धा सुरू केलेत. याशिवाय पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावही माढा या लोकसभा मतदारसंघात येतात. या भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील यांची मदत मोहिते पाटलांना होऊ शकते. अभिजित पाटील हेच आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघातून पवारांचे उमेदवार असू शकतात असं बोललं जाते. सोबत माढा या मतदारसंघात धनगर समाजाची सुद्धा जास्त मतं आहेत. या मतांना कॅश करण्यासाठी शरद पवारांनी भूषणसिंह होळकरांना आता सोबत घेतले. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्याच म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद देऊन ताकद देण्याचाही प्रयत्न केलाय. थोडक्यात काय तर मोहिते पाटलांसोबत सत्ताधारी पक्षात कोणी नसलं तरीही विरोधी पक्षात मात्र ऍक्टिव्ह असणारा आणि पराभूत झालेला मोठा गट आहे. त्यामुळे त्यांनी माढ्याची एकतर्फी वाटणारी निवडणूक आता दुरंगी केली आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच प्रत्येक मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.